ठेवतो जातो. नऊशे किती गेला?
नऊशे तीस रुपये.
चांगलं गेलं. कोणाला गेलं सांगा ते. कोणी?
अर्जुन बोरुले.
एकदम भारी. हा, आणि सोरट व्हेरायटी.
दोघांना जायला.
दादा, कोणती व्हेरायटी? दीडशे फायनल. अरे मग कोणता आहे हा?
अरे मानाचे ना भाऊ.
दीडशे ना विकला बापरे. आणि हा दादा मोठा?
चारशे.
चारशे. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे. साडेपाचशे पडेल बरं काय, भाव वाढले परत. साडेपाचशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे टू थ्री फाईव्ह दोनशे पस्तीस पडला. दोनशे पस्तीस. माऊली नमस्कार.
नमस्कार.
भरता काय भाव गेला आपला?
चारशे पंच्याऐंशी.
चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट बारटोक.
बारटोक इंचा.
म्हणजे चला, चांगला गेला माल पण सुपर आहे, एक्सपोर्ट माल.
हा.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
जोपूळ पाटील बाबाचे.
धन्यवाद दादा. चारशे पंच्याऐंशी ना?
हा.
धन्यवाद. आणि हलके माल काय भाव झाले?
हलके माल गेले अडीचशे तीनशे पर्यंत, दोनशे अडीचशे दीडशे.
धन्यवाद धन्यवाद. चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा.
चारशे एक्क्याण्णव असा गेला.
ओके, धन्यवाद दादा. चारशे पंच्याऐंशी. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे टू सिक्स झिरो दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. लांबडी वांगे दोनशे साठ रुपये कॅरेट. चारशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडे वांगे फोर थ्री थ्री चारशे तेहतीस आहे ना उधर. चारशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. देखो, छब्बीस सौ का छः कॅरेट घ्या भाऊ. तीनशे शहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सेवन सिक्स तीनशे शहात्तर रुपये कॅरेट थ्री सेवन सिक्स अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे शहात्तर रुपये कॅरेट. पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो. फाईव्ह सेवन झिरो पाचशे सत्तर रुपये कॅरेट गिलके. पाचशे सत्तर गेले. पाचशे सत्तर रुपये कॅरेट. पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री एट फाईव्ह तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट काकडी.
अभी आएगा.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. Three eight five.
चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी फोर टू झिरो, चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी चारशे वीस रुपये कॅरेट. पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फाईव्ह एट सेवन. कोणती व्हेरायटी दादा? सागर आहे? हा, शाईन आहे का? धन्यवाद. पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे त्र्याण्णव रुपये कॅरेट. सागर आहे का हो? सागर आहे का? सागर, सागर व्हेरायटी. धन्यवाद. सहाशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी साडेसातशे रुपये कॅरेट असं. सागर आहे ना दादा हे? साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी seven four seven five zero. चला ठीक आहे, धन्यवाद. साडेसातशे रुपये कॅरेट. व्हेरायटी
हा
व्हेरायटी कोणती आहे तर?
हाडिया.
हाडिया. सहाशे किती?
सत्तर.
सत्तर. हा, जसा माल तसा भाव नाही का? माऊली, आपलं गाव?
खडक सुकेणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. सहाशे सत्तर रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल. माऊली नमस्कार. आपली काय भाव गेली?
ती पाचशे.
नाही, पाचशे गेली. ही कोणती जुडोसन का दादा?
रोज
काय भाव गेली?
हजार रुपये.
चला, चांगली गेली. माल पण एक नंबर आहे. हजार रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले R N variety two six zero, दोनशे साठ रुपये कॅरेट. दादा, किती तोडा आहे? तोडा किती आहे? कलर कसं काय फील फेल झाला है ना? दोनशे साठ रुपये कॅरेट. तीनशे त्र्याऐंशी पडला दादा. चौतीस पन्नासला नऊ कॅरेट, तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. रुशन का घ्या लेबल. चांगली झाली, सुधारणा आहे. तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले. किती तोडा आहे दादा? तोडा किती?
दहा बारा थोडी झाली.
धन्यवाद दादा. तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट.
हा, थोडी झाली.
रुशन का?
रोशन रोशन.
तीनशे पंच्याण्णव.
तीनशे पंच्याण्णव.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वणी खुर्दा.
दिंडोरी. धन्यवाद. तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले. ओके. सहाशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सिक्स वन झिरो, सहाशे दहा रुपये कॅरेट. दोडके सहाशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके काय माहिती कोणतं ठेवतो जातो. नऊशे किती गेला?
नऊशे तीस रुपये.
चांगलं गेलं. कोणाला गेलं सांगा ते कोणी?
अर्जुन बोरुले.
एकदम भारी हा.
दोघांना जायला.
आणि सोरठ व्हेरायटी ना? धन्यवाद दादा. चला, आज चांगली सुरुवात झाली. <laughs> धन्यवाद. एकशे सदुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सिक्स सेवन, एकशे सदुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन सिक्स सेवन, एकशे सदुसष्ट रुपये कॅरेट. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट असं. दादा, निर्मल आहे काही?
हा.
निर्मल व्हेरायटी दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, अठरा नग अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आणि ही गेली तीनशे सोळा.
हा.
ही निर्मलच ना?
हा, निर्मल अठ्ठेचाळीस.
ओके. माऊली, माऊली, गाव कोणतं आपलं?
ए हातरुंडे.
धन्यवाद. किती म्हटले? तीनशे सोळा.
तीनशे सोळा.
नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
अठ्ठावीस.
कोणती निर्मल का?
हो, निर्मल.
काय भाव गेला दादा?
तीनशे.
हा, तीनशे रुपये कॅरेट.
तीनशे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जोरण.
जोरण, तालुका?
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. आवक जास्त आहे आज.
हो, आज आज जास्त आहे.
धन्यवाद. आजचे लाल वांग्यांचे भाव झालेले आहेत मित्रांनो. सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लाल वांगे.